नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. आज सहकारनगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल गौड यांच्या वतीने नवीन कायदे प्रशिक्षण कार्यशाळा याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट श्री अमर ननावरे, सरकारी अभियोक्ता, शिवाजीनगर कोर्ट यांचा सहकारनगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल गौड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व ॲडव्होकेट अमर ननावरे यांनी या कार्यशाळेत नवीन कायदे व त्याची अंमलबजावणी विषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री बाजीराव गायकवाड यांनी केले. यावेळी सहकारनगर पोलीस स्टेशन अधिकारी, कर्मचारी, शांतता मोहल्ला समिती सदस्य, महिला दक्षता निवारण समिती, अल्पसंख्याक समिती, सामाजिक राजकीय प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते.
महिला शांतता कमिटी, ज्येष्ठ नागरिक संघ आणि इतर विश्वस्त मंडळ आणि आमचे पोलीस कर्मचारी यांचे विशेष आभार की आज जी आपण एक नवीन कायद्याच्या संदर्भातली जी आपण कार्यशाळा ठेवलेली आहे त्यासाठी आपण वेळात वेळ काढून आलेला आहे. नवीन कायद्याबद्दल सांगायचं जर झालं तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतीय संसदेने पूर्वीचे असलेले I P C, C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट यांना रिप्लेस करून B N S, B N S S आणि बी एन एस असे तीन प्रकारचे कायदे प्रचलित केले. आता सध्या कायदे सुरू होऊन सात ते आठ महिने झाले, करून साडेतीनशे पर्यंतच्या काउंटमध्ये आणलेले आहे. तर लोकांना अशी भीती आहे की पूर्वी ज्या मोठ्या प्रमाणात असलेले कायदे त्यांनी कमी करून त्यातून काय साध्य केलं, परंतु तसं नाही आहे. जे त्यावेळेसच्या परिस्थितीला अठराशे पंच्याहत्तर साली ज्या वेळेला हे कायदे चालू झाले होते त्यावेळेला त्या परिस्थिती परिस्थितीला अनुसरून जे जे काही गोष्टी तिथं अवेलेबल होत्या त्यांना कार्यकक्षेत आणताना त्यांनी जे जे काही प्रोव्हिजन केले होते त्याप्रमाणे सदरचे कायदे बनले होते, सदरची कलमं आली होती. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये ज्या ज्या कलमांचा आवश्यक नाही ते ती कलमं रद्द केलेली आहेत. काय काय कलमं टाकणं आवश्यक होते, कारण आता डिजिटल टेक्नॉलॉजीमुळे भरपूर कलमांचा नवीन समावेश झाला, नवीन टेक्नॉलॉजी आली, त्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये वापर करून लोक एकमेकांना फसवणूक करत आहेत. त्याच्यामुळे नवीन नवीन येणाऱ्या कालावधीमध्ये जे पण काही बदल झाले ते त्यांनी कायद्यात समाविष्ट करून ह्या प्रकारे तीन नवीन कायदे आपल्याला भारतीय संसदेने दिलेले आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन आता चालू आहे. तर जसं पोलीस खात्यातील लोकांना हे कायदे नवीन आहेत तसं नागरिकांना पण नवीन आहे, त्यांचे उच्चार नवीन.
आहेत. पूर्वीचे विचार आणि आताच्या विचारामध्ये लोकांना हा फरक कळत नाही की ही कायदे तेच आहेत का त्याच्यामध्ये काही वेगवेगळे अमेंडमेंट केलेले आहेत. तर बहुतांशी जेवढा कायदा आम्ही वापरतो त्यातनं असं दिसतंय की कायदे तेच आहेत, कायद्याची जी लँग्वेज आहे किंवा त्याचे जे लॉ इन्ग्रेडियंट्स असतात ते जवळपास सेम आहेत, फक्त बदल हा त्यांच्या कलमांच्या ह्याच्याप्रमाणे झालेला आहे. आणि जे अनवॉन्टेड किंवा जे सध्याच्या आता सध्याच्या प्र-, परिस्थितीत जे युजफुल नाही आहेत ते कायदे त्यांनी कमी करून किंवा कुठे कुठे आवश्यकता असेल तर ते मर्ज करून ते कायदे केलेले आहेत.
आजचा कार्यक्रम हा प्रमुखतः हा आहे की नवीन कायदे का असा. तर ब्रिटिशकालीन जे काही कायदे होते तो त्याच्या नावातूनच तुम्हाला कळेल की त्याचा नेमका उद्देश काय होता. भारतीय दंड संहिता म्हणजे दंड, त्यात त्याचा प्रमुख उद्देश होता की दंड करणे. क्रिमिनल प्रोसिजर हा प्रोसिजर पार्ट होता दुसरा, आणि नंतर होता पुरावा कायदा. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा अधिकार असतो, तुमच्या घराचा, तुमच्या राहण्याचा, तुमच्या जगण्याचा, तुमच्या बोलण्याचा, हा तुमचा अधिकार आहे, हा तुमचा राईट आहे. तो कुठून येतो तुम्हाला? तो संविधानामार्फत येतो. त्यानंतर तो जो राईट आहे तो जर कोणी भंग केला तर त्याच्यावरती पिनलाइज प्रोव्हिजन करायचा जो कायदा येतो तो भारत भारतीय दंड संहिता होता. बरं, आता तुमच्या एखाद्या अधिकाराला बंधन आलं आणि त्याच्यानंतर मग रेमेडी काय, म्हणजे एखादा राईट आहे तर त्याला रेमेडी पाहिजे. विदाऊट रेमेडी कुठलाही राईट सर्वाईव्ह करू शकत नाही. उदाहरणार्थ एखादी चेक आहे तुमच्याकडे आलाय आणि चेक आल्यानंतर तो समथिंग तीन जे काय पिरियड आहे सहा महिने तीन महिन्याच्या आत तो तुम्ही जर वटला नाही तर तुम्ही एकशे अडतीसची केस करून तो केस करू शकता. परंतु त्याला एक लिमिटेशन आहे, त्या लिमिटेशन नंतर तो ती केस होऊ शकत नाही. मग मग काय, तिथं संपला राईट? मग असं वाटतं की नाही तिथं राईट संपला, पण तसं नाही आहे. त्याच्याही पुढे जाऊन सिव्हिल सूटमध्ये तुम्ही मनी सूट दाखल करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही जो काही डिले झाला तो त्यात कन्क्लूड करू शकता की मी आजारी होतो, अपघात झाला, मला या गोष्टी. फक्त एकच ह्यामध्ये अडचण येते, ही जी कार्यशाळा घेतली जाते प्रत्येक जागी, आता हे माझा चौथा का पाचवा सहावा कार्यक्रम आहे, त्यात एकच गोष्ट सांगतो की मला कायदा माहीत नाही हा एक्सक्यूज कोणीच घेऊ शकत नाही की मला हा कायदा माहीत नव्हता. आज अशी स्थिती आहे की आम्ही आज सात वर्ष इथं काम करतोय, कितीतरी कायदे आहेत ते आम्हाला नव्याने वाचले जातात, पण अशी स्थिती कधीच येत म्हणजे अशी तुम्ही कधीच तो डिफेन्स घेऊ शकत नाही की मला कायदाच माहीत नव्हता. ती गोष्ट चुकीची ठरती, ती एकदा पाहतं, दोनदा पाहतं, तीनदा पाहतं, त्यानंतर मात्र कुठला तरी जजमेंट येऊन त्याच्यावर एक स्ट्रक्चर पास करून टाकतं. जसं चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसचा इतका मिसयूज होत राहिला, सुप्रीम कोर्ट प्रत्येक वेळेस सरकारला सांगत राहील, परंतु त्यांनी काही प्रभाव सरकारमध्ये पडला नाही. त्यानंतर अर्नेश कुमारची केस आली. अर्नेश कुमारनी ॲक्च्युली अर्नेश कुमारमध्ये काही दिलेलं नाही वेगळं, जे सी आर पी सीमध्ये होतं त्याच गाईडलाईन फक्त तुम्ही फॉलो करा हे सांगितलं गेलं. पण अडचण काय होती कार्यशाळेची किंवा एखाद्या कायदा तो पुस्तक आहे बाजारात घेऊन तुम्ही वाचू शकता, पण अडचण काय होती की नेमकं त्याचा अर्थ काय काढायचा हे त्या त्या व्यक्तींकडून माहिती करून देणं खूप आवश्यक आहे. मग असं होतं का की सात वर्षापर्यंत शिक्षित असलेल्या आरोपीला अटकच करता येत नाही? नाही, असा एक स्ट्रिक्ट रूल नाही दिला अगेन्स्ट नाही. तुमच्याकडे जशी स्पेसिफिक कारणं असतील ती कारणं नमूद करून त्या आरोपीला अटक करता येते. त्यानंतर दोन वर्गवारी केली. काय वर्गवारी केली? सात वर्षापर्यंत शिक्षा असलेले गुन्हे आणि सात वर्षावरील असलेले गुन्हे. मग ह्या दोन केसेसमध्ये कशा प्रकारे नोटिसा दिल्या गेल्या पाहिजे, त्यामध्ये तीन आधार आले. एक जो प्रथमतः येतो सात वर्षाच्या खालील शिक्षेमध्ये की अटकेचा आधार, याची नोटीस वेगळी असते, त्यामध्ये प्रामुख्याने अटकेची गरज नसते, परंतु त्याला जरी समजपत्रावर सोडायचं असलं तरी अटकेचा आधारभूत ती तुम्ही नोटीस त्याला दिली गेली पाहिजे. त्यानंतर येते अटकेच्या कारणांचा कारणांची नोटीस, त्याच्यानंतर येते रिमांडच्या कारणांचं. म्हणजे हे तिन्ही कारणं वेगवेगळी आहेत. आता आपण येऊ की सरकारला असं काय जाण म्हणजे की कायदा बदलण्याची आवश्यकता का वाटली, तर तुम्हाला त्याच्या नावावरूनच कळेल. पहिला आपला कायदा बदलला गेला भारतीय न्याय संहिता. म्हणजे इथं प्रामुख्याने एम काय ठेवला, उद्दिष्ट काय ठेवलं त्या कायद्याचं, न्याय म्हणजे जस्टिस. पूर्वी असं व्हायचं, एकदा एफ I R दिली तो त्यानंतर तो साक्षीला गेला तर गेला, पण त्या जो काय व्यक्ती आहे ज्याच्यावर अन्याय झालाय त्याला शेवटपर्यंत माहीत नसायचं की माझ्या केसचं काय झालंय. एकदा तो साक्ष देऊन आला, तो आरोपी सुटला, तो जर फॉलोअप घेत असेल तर नक्कीच माहिती होतं. परंतु आता ह्याच्यापुढं एक काही छोटे छोटे किंवा एकदम चांगले असे बदल झाले ते मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर प्रथम मला भारतीय न्याय संहिता म्हणजे जस्टिसवरती जास्त भर दिला गेला ह्या पहिल्या कायद्यानंतर. त्यानंतर दुसरा आला सी आर पी सी, हा प्रोसिजर ऍक्ट आहे. पहिला होता हा सबस्टँटिव्ह ऍक्ट आहे की ज्याने तुम्हाला एखाद्याचा अधिकार हनन होतं त्याचा तो न्याय देण्याचं काम तो सांगतो की तुझ्या ह्या ह्या गोष्टीला जर तुला कोणी मारहाण केली, या गोष्टीला तुला जर कोणी एक्स्टॉर्शन केलं, चोरी झाली तर या अन्वये ही ही शिक्षा राहील, या या गोष्टींमुळे अन्वये पोलीस तक्रार होईल, हे कॉग्निझेबल आहे, नॉन कॉग्निझेबल आहे, बेलेबल आहे, नॉन बेलेबल आहे, ह्या गोष्टी त्यामध्ये नमूद केल्या गेल्या. आणि मग दुसरा येतो भारतीय नागरी सुरक्षा संहिता. त्या नावातच सगळे ना, तुमची सुरक्षा करण्याचा जबाबदारी कोणाची आहे? सरकारची आहे. एखादा सामान्य गरीब व्यक्ती असो किंवा का धनधान्य करोडपती असो, तुम्हाला सरकारी वकील स्वतःच्या वकील देता येत नाही संविधानिक. तुम्ही असिस्ट देऊ शकता सरकारी वकिलाला, पण सरकारी वकील तुम्ही स्वतःचा वकील देऊ शकत नाही. तुम्ही आता प्रश्न विचारता, बाबा मा-, मला द्यायची, माझी केस चांगली चालवायची नाही, तो पूर्णतः जबाबदारी स्टेटची आहे. स्टेट म्हणजे कोण? सरकार. सरकार म्हणजे कोण? कायदा. कायद्याची जबाबदारी की तुम्हाला तुमचा न्याय मिळवून देणे. ह्याच्यासाठी ह्या कायद्याचा उद्दिष्ट निघतो की भारतीय सुरक्षा संहिता. त्याच्यानंतर आली भारतीय साक्ष्य, म्हणजे जे काही एव्हिडन्स ऍक्ट होता त्या सगळ्या कायद्यांमध्ये बऱ्याचशा अमेंडमेंट झाल्या. तुम्ही पाहता दोन हजार तेराची जी निर्भयाची केस झाली त्याच्यानंतरच काही अंशी एव्हिडन्स ऍक्ट मध्ये बदल करण्यात आला.
आज आपण सांगितलं की अत्याचार जेव्हा होतो लहान मुलांवर किंवा कशावर, त्याला आपण रेप केस म्हणून असं सांगितलं. पण त्यावेळेला आपल्या हैदराबादमध्ये अशीच केस घटना घडली डॉक्टर मॅडमवर. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये एक ताजी बातमी गेल्या वर्षी झाली की लहान मुलीच्या चिमुरडीवर तिच्यावर अन्याय अत्याचार झाला. त्या अत्याचारच्या संदर्भात केस चालू असताना आपल्याला सर्वांना माहीत असेल की पोलीस यंत्रणेने गाडीमध्ये त्याचा एन्काउंटर केला. याविषयी आपण माहिती द्यावी. आणि हैदराबादला सुद्धा त्याच प्रमाणात पोलिसांनी त्या गुन्हेगारांना कायद्याच्या प्रमाणात न न्याय मिळवून देता किंवा त्यांना फाशी शिक्षा मागणी जी केली होती, जनतेचा आक्रोश पाहिला, जनतेचा आक्रोश पाहिल्यानंतर त्यांना एन्काउंटर करण्यात आलं. हे योग्य आहे का? आणि असेल तर जनतेचा जो न्याय आहे तो न्यायदेवतेला मान्य करावा. आणि कायद्यात जो बदल होत आहे आम्ही त्याला मान्यता करतो. जसं मोबाईल आहे, जशी प्रतिष्ठित ज्या प्रमाणात आपल्याला शिक्षण मिळतंय, शाळेत जाऊन शिक्षण मिळतंय, आता मोबाईलवर शिक्षण मिळतंय आपल्याला, तर त्यानिमित्त कायद्यात बदल हा होणं अत्यंत गरजेचं आहे सर. आम्ही आपल्या सर्व नागरिक आणि आपल्या सोबत आहेत कायद्याप्रमाणे वागण्यासाठी. पण जे आता हत्याकांड झालेली आहे तर अशा लोकांना फाशी शिक्षा आपण सांगितलं ती होऊ शकत नाही, त्याचे गुण वगैरे पाहिले जातात. पण त्या व्यक्तीला त्याची हत्या करण्याची वेळ येते, तर याविषयी आपण माहिती द्यावी की कायदा हा पोलीस यंत्रणेने हातात द्यावा का कायद्याच्या प्रमाणे न्यायदेवतेकडनं न्याय मिळवून घ्यावा.
अडचण तीच अडचण तिथंच झाली की जस्टिस डिले is justice denied. उशिरा मिळालेल्या न्यायाला काही उपयोग नाही. तीच अडचण आहे. आज सगळ्यात जास्त घातक कुठली गोष्ट असेल ती मीडिया ट्रायल. मीडिया ट्रायल म्हणजे माहिती काय? तुम्हाला जे बघायचंय तेच दाखवलं जातं, तुम्ही जे ऐकलं पाहिजे तेच ऐकवलं जातं. म्हणजे तुम्ही जे न्यूजमध्ये, प्रिंट मीडियामध्ये वाचता, कधी कधी ते वास्तव नसतं, वास्तव वेगळं असू शकतं. म्हणून मीडिया ट्रायलमध्ये आज होतं की आज माझी सांगा, माझी यांची बदलीचे अधिकार राज्यकर्त्यांकडेच आहेत ना, काही घटनाक्रम घडल्यावरती आम्ही फ्रीडमली एखादं काम करण्याचा प्रयत्न केला तर काय घडू शकते वेगळं तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या सर्टन केसेसमध्ये इतके मोर्चे निघले, इतक्या गोष्टी निघल्या, राजकारण्यांना असं वाटलं की ही कुठंतरी ह्याला फुलस्टॉप बसावा. चुकीचंच आहे ते. न्यायप्रणालीमध्ये जे काही उहापोह, जे काही गोष्टी पाहिल्या जातात, न्याय व्यवस्थेत न्याय कसा असतं, ज्युडिशियल ऍक्च्युली मध्ये तुम्हाला.
एक गोष्ट कन्सेप्ट सांगतो, तपास अधिकारी हा पूर्णतः न्यूट्रल असायला पाहिजे आणि असतो. सरकारी वकील सुद्धा न्यूट्रल असायला पाहिजे, तो ना फिर्यादीच्या बाजूने ना आरोपीच्या बाजूने. न्यायाधीशांनी पण तो तर नसतोच ना आरोपीच्या बाजूने न्यूट्रल. काम करताना कधी कधी फिर्यादी आम्हाला सांगतात असं असं करा आणि हे हे करा आणि हे करायला लावा, अडचण तिथंच येते. आम्ही सांगतो की आम्ही कायद्याचे सरकारी वकील आहोत, तुझे नाही.